हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात ताणतणाव, आरोग्य समस्या, निद्रानाश अशा अनेक समस्या जाणवतात. या दूर करण्याचा एक सहज आणि सोपा उपाय म्हणजे आठवड्यातून एक दिवस अथवा महिन्यातून 2 ते 3 वेळा निसर्गाच्या सानिध्यात राहणं. निसर्गरम्य ठिकाणी फिरण्याचे आरोग्यावर खूप चांगले फायदे होतात. कसे? आपण निसर्गात फिरताना डोंगर, मोठमोठी झाडं, वृक्षवेली यांच्या सानिध्यात येतो. झाडांमध्ये वातावरणातील प्रदूषण कमी करण्याची शक्ती असते. साहजिकच यामुळे आपल्या शरीराला पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. निसर्गात फिरताना आपल्याला भरपूर चालावं लागतं, ज्यामुळे शरीर ऍक्टिव्ह राहतं, शारीरिक हालचाल पुरेशी होते, रक्ताभिसरण सुधारतं, श्वसन सुधारतं, शरीर निवांत होतं, ब्लड प्रेशर, हार्ट रेट नेहमीपेक्षा मंद होतो, शरीराला पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो. निसर्गात फिरताना मनही आपसूक आनंदी होत असतं, ज्यामुळे ताणतणाव दूर होतो, नवनवीन कल्पना सुचतात, आपल्या क्रिएटिव्हिटीला भरपूर वाव मिळतो. निसर्गातील सकारात्मक बदलांमुळे जगण्याची नवीन ऊर्जा मिळते. तेव्हा नेहमीच्या ताणतणावातून थोडा वेळ काढा. घराजवळील एखादी निसर्गरम्य बाग, नदी, तलाव, जंगलात काही वेळ फेरफटका मारा आणि ताजंतवानं व्हा. असे छोटे छोटे बदल जीवनात करा आणि हेल्दी राहा, आनंदी राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.